लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिला ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे देवेंद्र fadnvis यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र fadnvis यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं देखील जाहीर केलंय. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरेल, तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही fadnvis यांनी स्पष्ट केलंय. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चितच मदत होईल, त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी Mumbai तील तळोजा येथे देवेंद्र fadnvis यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र fadnvis यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे. शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही fadnvis यांनी स्पष्ट केलं आहे. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.